ज्या लोकांचं पोट दुखतं त्यांची पोटदुखी कमी होऊई विठ्ठल चरणी प्रार्थना सुधीर मूनगंटीवार भगवा दाखवून वारीचा शुभारंभ केला वारीचे प्रतीक भगवा झेंडा गर्वरहित वासनारहित भयरहित असा भगवा आहे वारी आमच्या अस्मितेचे प्रतीक आहे विठ्ठलाचे नाम वारकरी घेत जातो चेहऱ्यांवर आनंद नसतो तितका वारकऱ्याच्या चेहऱ्यावर असतो जातीचे विष पसरत आहे त्यावर आध्यात्मिक भाव म्हणजे वारी श्रीमंत सर्वच वारीला येतात ही वारी अनंत काळ शक्ती देते आम्ही सर्व एक आहोत काही लोकांचं पोट दुखत असल्याचा आरोप वन आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मोनगंटीवार यांनी केलेला आहे आणि वासनारहित म्हणजे भगवा आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की जेव्हा तुम्ही वारीमध्ये जाता तेव्हा जगाचं कोणतंही भय तुम्हाला दा भीती दाखवू शकत नाही सर्व जातीचे समूह तिथे येतात गोर गरीब कष्टकरी आणि श्रीमंतही येतो नेताही येतो पण तिथे येताना भगव्याचा ग म्हणजे गर्वरहित वागावं लागतं आणि जेव्हा तुम्ही वारीमध्ये येता तेव्हा भगव्याचा वा म्हणजे वासना रहित ही तुमची भूमिका घेऊन यामध्ये आनंद शोधायचा असतो आणि हाच भगवा ध्वजाचा अर्थ आहे म्हणून भगवा आपण इथं आत्ता दाखवून या वारीचा शुभारंभ केला आहे आणि ही वारी अनंत काळ आम्हा सर्वांना महाराष्ट्राच्या पुरोगामी मानसिकतेला अशीच ऊर्जा आणि शक्ती देत सर्व जाती धर्माच्या बाहेर जाऊन आम्ही सर्व एक आहोत हा भाव या वारीतून निर्माण होतो काही लोक जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात जाती करता। जातीच्या जाती आधारावर विष काजवण्याचा प्रयत्न करतात पण या सर्व विषयावर रामबाण उपाय तो म्हणजे आमचा आध्यात्मिक भाव ती वारकऱ्यांची वार भाऊ आय सरकार वेगवेगळ्या योजना वेगवेगळ्या प्रतिक्रिया होत्या की आताच वारकरी तुम्हाला आठवले मला वाटतं की त्यांना माहीत नसेल मी अर्थमंत्री असताना निर्मल याला पैसे द्यायची सुरुवात झाली हा हे खरं आहे की या अगोदरच्या सरकारनी कधीच या दृष्टीने विचार केला सरकार तर काँग्रेसची होत तेव्हा मग पालखी मार्ग का काढला नाही त्याची कल्पना का हवी नाही किती खड्ड्यामध्ये राहावं लागायचं आता निर्मल वारी मी केली काही लोकांचं पोट दुखतं चा पण भगवान विठ्ठला चरणी आम्ही एवढीच प्रार्थना करू की भगवान विठ्ठला आशीर्वाद दे यांची पोटदुखी कमी थँक्यू बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी